मालवणी कोंबडी वड्याची भाजणी आणि पीठ मुरण्यासाठी काही टिप्स तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. सोबतच कोंबडी वडे कसे बनवायचे ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मी श्रावणी Shravani's Home Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरू करू.
इथे एक किलो जाडे तांदूळ घेतले, चांगले दोन तीन वेळा धुवून पंख्याखाली एक दिवस वाळवून घेतलेले आहे. जर हे माप तुमच्याकडे नसेल तर ही आपली रेग्युलर वाटी असते किंवा बाऊल असतो, त्या मापाप्रमाणे चार वाटी घ्यायचे. म्हणजेच ह्या वाटीप्रमाणे आहे, पाव किलो एक वाटी आहे ही. हे पाव किलो ज्वारी, हे अर्धा पाव गहू घ्यायचे. अर्धा पाव म्हणजे एकशे पंचवीस ग्रॅम होतात. अर्धा पाव उडीद डाळ घ्यायची आहे. उडीद डाळ थोडी कपड्यामध्ये पुसून घ्यायची आहे. उडीद डाळला पावडर जास्त असते म्हणून कपड्यामध्ये थोडी पुसून घ्यायची आहे. अर्धा पाव चणा डाळ म्हणजेच एकशे पंचवीस ग्रॅम चणा डाळ, पंचवीस ग्रॅम धणे, हे अडीच चमचे होणार. हा एक चमचा, दोन चमचे आणि हा अर्धा चमचा. पंचवीस ग्रॅम धणे, पंचवीस ग्रॅम बडीशेप, वीस ग्रॅम जिरं, दहा ग्रॅम काळी मिरी, दहा ग्रॅम मेथी, चार लवंगा आणि एक छोटा चमचा ओवा. हा गरम मसाला लागणार आहे. हा बिना भाजणीचं कोंबडी वड्याचं पीठ बनवायचं आहे. त्यासाठी आपल्याला फक्त दोन डाळी आहेत, त्या डाळी भाजून घ्यायच्या आहेत. बाकी तांदूळ, गहू आणि ज्वारी हे भाजायचं नाही आहे, फक्त डाळी भाजायच्या आहेत. तर एकशे पंचवीस ग्रॅम उडीद डाळ घेतली आहे, ही बारीक गॅसवर भाजायची आहे. डाळ लाल नाही करायची आहे, तिचा कच्चेपण निघून जाईल इथपर्यंत आपल्याला भाजायची आहे. आपली उडीद डाळ भाजून झाली आहे. साधारण एक त्याचा सुगंध येतो भाजल्यावर. आणि डाळी अशा करता भाजायची आहे ज्यामुळे त्याच्यातला उग्रसपणा निघून जायला पाहिजे म्हणून भाजायची आहे. आता ही उडीद डाळ आपली झाली आहे, काढून घेऊया. चणा डाळ एकशे पंचवीस ग्रॅम म्हणजेच अर्धा पाव घेतली आहे. ही सुद्धा तशीच भाजून घ्यायची आहे. अशा प्रकारे भाजायची आहे की ती भाजली गेली पाहिजे पण त्याचा रंग बदलला नाही पाहिजे. चण्याची डाळ चांगली भाजली आहे. पोहे सुद्धा एकशे पंचवीस ग्रॅम घेतलेले आहे. घ्यायचे, ह्याचा सुद्धा रंग बदलायला द्यायचा नाही आहे. बारीक गॅसवर भाजायचे. चण्याची डाळ भाजायला मला चार ते पाच मिनिटं लागली. उडीद डाळ भाजायला मला तीन ते चार मिनिटं लागली. वड्याच्या पिठामध्ये पोहे घातल्याने वडे चांगले खुसखुशीत होतात आणि चांगले फुलतातही. ते चांगले फुलले की काढून घ्यायचे. पोहे चांगले भाजलेले आहेत, आता हे काढून घेऊया. पंचवीस ग्रॅम धणे घेतले. धणेसुद्धा रंग न बदलता भाजून घ्यायचे. धणे पण छान भाजलेले आहेत, काढून घेऊया. जिरं वीस ग्रॅम घेतलेलं आहे. जिरंसुद्धा तसंच भाजून घ्यायचं आहे. जिरंसुद्धा भाजून झालं आहे, काढून घेते.
बडीशेप पंचवीस ग्रॅम घातली आहे, ती सुद्धा भाजून घेते. बडीशेप पण झाली आहे, काढून घेऊया. काळी मिरी दहा ग्रॅम आणि चार लवंगा, हे सुद्धा भाजून झालं आहे, काढून घेऊया. दहा ग्रॅम मेथी, मेथी जास्त भाजायची नाही आहे आणि एक छोटा चमचा ओवा. मेथी जास्त भाजली तर कडवट होणार. ओवासुद्धा जास्त भाजायचा नाही आहे आणि मेथी काळपट व्हायला द्यायची नाही आहे. आता मी गॅस बंद करते. सर्व जिन्नस मी बारीक गॅसवरतीच भाजलेलं आहे. मेथी आणि ओवा झाला आहे, काढून घेतलं. हे सर्व जिन्नस भाजून झालं आहे. हे पूर्ण थंड झाल्यानंतर तांदळामध्ये मिक्स करायचं आहे. डाळ आणि मसाले भाजून झालेत. आता सर्व जिन्नस एकत्र करूया. हे एक किलो तांदूळ आहेत, पाव किलो ज्वारी, अर्धा पाव गहू, एकशे पंचवीस ग्रॅम भाजलेली चणा डाळ, एकशे पंचवीस ग्रॅम भाजलेली उडीद डाळ, एकशे पंचवीस ग्रॅम भाजलेले पोहे, पंचवीस ग्रॅम धणे, वीस ग्रॅम जिरं, पंचवीस ग्रॅम बडीशेप, धणे जिरं बडीशेप भाजलेले आहे, दहा ग्रॅम मेथी आणि एक चमचा ओवा, दहा ग्रॅम काळी मिरी आणि चार लवंगा. कोंबडी वड्याच्या पिठासाठी आपल्याला हे दळण तयार केलेलं आहे. पूर्ण हे पूर्ण थंड झालं की गिरणीमध्ये जाऊन दळून आणायचं आणि एकदम बारीक दळायचं नाही, थोडंसं रसरशीतच दळून आणायचं. त्यानंतर वडे करायला घ्यायचे. वड्याचं पीठ मी गिरणीतून दळून आणलं, रसरशीतच करून आणलेलं आहे. हे मी सगळं चाळून घेतलंय, त्यामध्ये एवढा कोंडा निघालाय. असं पूर्ण पीठ आपण चाळून घ्यायचंय. चाळून घेतलं की जेव्हा आपल्याला पाहिजे तेव्हा आपण पटकन घेऊन करू शकतो. ह्यातलं मी थोडंसंच पीठ घेते. ही आपली घरातली रेग्युलर वाटी आहे, तर एकच वाटी मी पीठ घेते. पाव चमचा इतपत मीठ घेते आणि पाव चमचा इतपत हळद. हे सगळं आता मिक्स करून घेऊया. इथे मी गरम पाणी घेतलेलं आहे. हाताला ते सोसलं नाही पाहिजे इथपर्यंत आपल्याला गरम पाणी घ्यायचं आहे. थोडंसंच पाणी घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं. पीठ घट्ट मळायचं आहे, थोडं थोडं पाणी घालायचं आहे, एकदम पण घट्ट नाही मळायचं आहे. तुम्ही बघू शकता पटकन ते दाबलं जात नाहीये. थोडंसं पाणी लागेल, एक दोन चमचे. हे पीठ मी आता मळलं आहे, मी तेल वगैरे काही घातलेलं नाहीये, असंच मळलेलं आहे. तर आता हे चार तास ठेवून द्यायचं आहे. चार तासानंतर ते चांगलं मुरणार, म्हणजे पीठ येणार. आता हे मी झाकून ठेवते. पुन्हा एक वाटी भरून वड्याचं पीठ घेतलंय, ते पाव चमचा मीठ घातलं, पाव चमचा हळद घातली सेम तसंच पीठ मळायचं आहे. मला लवकर ते पीठ यायला पाहिजे म्हणून काय करायचं आहे ते मी तुम्हाला सांगते. आता इथे मी कांदा किसून घेतलेला आहे. पिठाचं पाणी मळायला घेतो, त्यामध्ये आपण कांदा घालून त्याचं पाणी पिठामध्ये घातलं तरी सुद्धा चालेल, पण सगळ्यांनाच कांद्याचा वास आवडतोच असं नाही, म्हणून आपण पीठ मळल्यानंतर हा कांद्याचा एवढा भाग ह्या पिठावरती ठेवून द्यायचा आहे. गरम पाणी आहे. हे पीठ पण मी तसंच मळलेलं आहे, घट्टच मळलेलं आहे. आता हे पीठ मुरायला ठेवायचं आहे. इथे मी हा छोटासा कांदा घेतलाय, तो कांदा ह्यामध्ये असा ठेवून द्यायचा. असा कांदा असं ठेवल्याने दोन तासामध्ये पीठ मुरणार. कांदा न लावता सुद्धा मी पीठ मळून दाखवलंय आणि असं सुद्धा दाखवलंय. मग दोन तासानंतर आपण चेक करूया. आता हे झाकून ठेवायचं आणि दोन तासानंतर बघायचं. आपण पीठ बघूया. तुम्ही बघू शकता दोन तास झाले आणि पीठ किती आलंय बघा, चांगलं मुरलंय पीठ. आता आपण ह्याचे वडे करून घेऊया. हा कांदा काढते मी आता. ह्या कांद्यामुळे पीठ लगेच आलं. मगाशी मी तेल लावलं नव्हतं, मग आता मी थोडंसं तेल लावते. त्याचे गोळे करून घ्यायचे. तुम्हाला लहान मोठे कसे हवेत तसे तुम्ही गोळे करून घ्यायचे. एक वाटी पिठामध्ये सहा गोळे तयार झाले. तेच इथे कांदा न घातलेलं पीठ बघा तुम्ही, जेवढं हे पीठ आहे नरम त्याच्यापेक्षा थोडं हे घट्ट आहे. म्हणजे तुम्हाला फरक कळायला पाहिजे म्हणून मी दाखवते. हे चार तासासाठी ठेवलेलं पीठ आहे. हे तेवढं नरम झालेलं नाहीये जेवढं हे नरम झालेलं आहे. ह्याला अजून एक तास लागणार, तीन ते चार तास लागतात. हे वडे आपण तळून घेऊया. असं प्लास्टिकची पिशवी किंवा दुधाची पिशवी घ्यायची, पाणी किंवा तेल लावायचं आहे. इथे तेल घेतलंय कारण मी पिठाला तेल लावलेलं नाहीये. असं पाणी लावायचं वरती. एवढ्या भागाने आपल्याला वडा थापून घ्यायचा आहे. असा कडेकडेने थापून घ्यायचा आहे आणि गोल करत जायचं आहे. जास्त जाड थापायचा नाहीये, असा हातावर घ्यायचा. आणि हे बघा, जास्त जाड केलेला नाहीये, पातळही नाही आणि जाडही नाही, मध्यम ठेवायचा आहे. असे एक दोन करून घ्यायचे आधी. आता हे आपण तेलात सोडून घेऊया. पिशवीवरचा असा काढून घ्यायचा आहे आणि असा सोडायचा. खालचं तेल वरती हे करायचं आहे. बघा पटकन फुलला. आपण दोन तासच पीठ भिजवलं होतं आणि किती मस्त फुलला आहे बघा. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. काढून घेते ह्याच्यावर. आता चेंज करूया. किती मस्त फुलला आहे. आता बाकीचे राहिलेले मी करून घेते. तुम्ही बघू शकता सगळे वडे फुललेले आहेत. दोन तासामध्ये एकदम परफेक्ट पीठ आलं होतं. तुम्हाला जर घाई असेल तर तुम्ही अशा पद्धतीने वडे करू शकता. हा वडा काढून दाखवते तुम्हाला बघा.
आतलं पीठ चांगलं भाजलं गेलेलं आहे आणि चांगलं फुललेलं आहे. आता दुसरं पीठ घेतलं आहे. दुसऱ्या पिठाला चार तास लागणार होते, तर आता तीन तास झाले आहेत. तीन तासानंतर मी चेक केलं तर पीठ आलेलं आहे. मग आता हे आपण वडे करू शकतो कारण पीठ आलेलं आहे. बघा नरम झालं आहे पीठ, मगाशी थोडं घट्ट होतं. सुरुवातीलाच पीठ मळताना एकदम घट्ट गोळा मळला तर साधारण चार तास लागतात. जास्त घट्ट नाही मळला म्हणजे थोडासा हलका नरम मळला की तीन तासामध्ये पीठ येतं. आणि हे गरमीचे दिवस आहेत त्यामुळे पीठ लगेच आलं. पुन्हा मी तेल तापत ठेवलंय, फक्त जरासा तेलाचा हात लावायचा आहे. आता हे वडे तळून घेते मी. गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवायची आहे. हे वडे सुद्धा मस्त फुलले आहेत. वडा काढल्यानंतर लगेच दुसरा वडा सोडायचा नाही, थोड्या वेळानंतर सोडायचा. तेल जरा तापलं की मग सोडायचा, नाहीतर मग तो वडा फुलत नाही. वडा वर आल्यानंतर मग हे असं तेल वर खाली करायचं. मग हे बघा असं आपोआप फुलतो. थंड तेलात सोडल्यानंतर मग तो पटकन फुलून वर नाही येत. सगळे वडे तळून झाले आहेत. आता आपण सर्व करून घेऊया.
कोंबडी वडे किंवा सागुती वडे तयार आहे. सगळे चांगले फुललेले आहेत. मी दोन प्रकारे दाखवले आहे. हे तुम्ही चिकन बरोबर खाऊ शकता, त्याला सागुती वडे म्हणतात. नॉनव्हेज, मटण, कलेजी यासोबत सुद्धा तुम्ही खाऊ शकता. तसेच उसळीच्या प्रकारांसोबत खाऊ शकता, वाटाण्याच्या उसळीसोबत खाऊ शकता. ब्रेकफास्ट म्हणून चहाबरोबर आणि तांदळाच्या खिरीसोबत खाऊ शकता. वडे तयार झाल्यानंतर त्याची वाफ घालून गरमागरम हवाबंद डब्यात ठेवले की की ते जास्त वेळ गरम आणि नरम राहतात. मी भाजणीचं पीठ दाखवलं आहे, दोन प्रकार दाखवले आहे. तुम्हाला जो प्रकार आवडला त्याप्रमाणे तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करा. माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.